आज आहे गुढीपाडवा. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज पहा, माझा लेक आणि आहो मिस्टर दोघेही मॅचिंग झालेले आहेत. गुढी बांधण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मिस्टर बांधतायत गुढी आणि माझा लेक करतोय त्यांना मदत. आणि हेच तर सणांचं खरं महत्त्व असतं की मुलांनी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ज्या काही आपल्या रूढी परंपरा आहे त्या एकमेकांकडून एकमेकांकडे जाव्यात आणि त्यांनी छान त्या परंपरेचं पालन करावं. तर हा हेतू सफल झाला की बस, आणखी काय हवं आहे? हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसांनी आपला व्लॉग येतोय. मी आजारी असल्यामुळे 2-4 दिवस काय मी व्हिडिओ वगैरे काही काढलेच नाही. म्हटलं चला, आज आपला मस्त महाराष्ट्रीयन पहिला सण आहे. आज आहे गुढीपाडवा, चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस आजचा. सगळ्यांना आजच्या या सोनेरी दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस हा 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो, त्यामुळे आजचा दिवस हा शुभ आहे. आजच्या दिवशी आपण मस्त दारासमोर आपल्या गुढी वगैरे उभारतो आणि ही सौख्याची, मांगल्याची आणि आनंदाची गुढी सगळ्यांच्या घरोघरी सकाळी सकाळी उभी राहते. तर म्हटलं चला, अशा या सोनेरी दिवसाच्या सगळ्यांना सकाळी सकाळी मस्त शुभेच्छा देऊयात आणि आपल्या ब्लॉगिंगला स्टार्ट करूयात. तर सगळ्यांच्या घरी गुढी उभारली असेल, उभारत असतील. आता आम्ही गुढी उभारणार आहोत, तर त्यासाठीची तयारी माझं तर आवरून झालेलं आहे. आता मी तुम्हाला माझी तयारी दाखवते. हे पहा, मी सुद्धा गुढीसाठी लागणारं सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. इथं हा मंगल कलश घेतलेला आहे, त्याच्यावरती ओम आणि इकडे स्वस्तिक असं हळदी कुंकवाने रेखाटून घेतलेलं आहे. आणि इथे आजचा महत्त्वाचा असा असणारा हा आंब्याचा ढाळा आणि कडुलिंबाचा ढाळा, हार आणि ही साखरेची गाठी आणि नवीन मस्त रेशमी वस्त्र जे ब्रह्मध्वजासाठी लागतं, म्हणजे आपली गुढी उभारण्यासाठी, तर त्यासाठी ही आहे नवीन कोरी साडी. तुम्ही ब्लाऊज पीस किंवा कापड वगैरे रेशमी असं सुद्धा घेऊ शकता. बाहेर गुढीसाठीची लागणारी काठी आहेच, जी ज्याच्यावर आपण गुढी उभारणार आहोत ती. तर अशा प्रकारे सगळी तयारी मस्त अशी झालेली आहे. घरातल्या देवाची देखील पूजा झालेली आहे. आजच्या दिवसाच्या ना खूप अशा आख्यायिका आहेत, कारण की आजच्या दिवशीच पहा श्री प्रभू रामचंद्रसुद्धा आपला वनवास संपून अयोध्येला परत आले होते. त्यामुळं विजयोत्सवाचा दिवस म्हणून सुद्धा गुढी उभारली जाते असं म्हणतात. बऱ्याच आख्यायिका आहेत ज्या आपल्याला माहिती आहेत, माहिती नाही, आपण आपल्या पूर्वपार ऐकत आलेले असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी कुठला मुहूर्त पाहिला जात नाही. हा एकदम शुभ मुहूर्त आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक असणारा असा मुहूर्त. या नवीन मुहूर्तावर आपण आपल्या बिझनेसची सुरुवात करू शकतो. नवीन गाडी घेतो, एखाद्या नवीन वस्तूची खरेदी करतो, सोनं नाणं कपडा लत्ता जे काही हवं ते, असा आजचा हा शुभ असा आनंददायी असा दिवस आहे. तर चला, तो मस्त आपण सेलिब्रेट करूयात. happy गुढीपाडवा सगळ्यांना.
आणि मागे तुम्हाला स्वामी महाराज दिसत आहेत, तर उद्या स्वामी महाराजांचा देखील प्रकट दिन आहे, त्यामुळं आपला लागोपाठ आनंदाचाच दिवस आहे. तर चला, स्वामींचा देखील आशीर्वाद आहेच सगळ्यांच्या पाठीशी, कायम असतोच आणि राहीलच. मुलांचं आवरलेलं असलं ना की आपल्याला एकदम असं भारी वाटतं की चला सणाचा माहोल घरामध्ये क्रिएट होतो, लगेच सगळ्यांची लगबग सुरू होते. आणि असंच असतं, असं असेलच प्रत्येकाच्या घरात. कमेंट करून सांगा नक्की असंच असतं ना. आपलं आवरलं की सगळ्यांची घाई गडबड सुरू होते बघा, त्यामुळं पहिलं आपलं आवरून घ्यायचं आणि मग सगळ्यांचं. चला, आमची गुढी उभारण्यासाठी झालेली आहेत सज्ज. आहोंचं आवरलंय मस्त आणि छान आता ते गंध लावून घेत आहेत काठीला. देवांशी इकडे बाबू, अरे ये ना लवकर. आणि त्याने आणि पप्पांनी मॅचिंग केलं. इकडे बाळा बघू, मॅचिंग मॅचिंग, हा मॅचिंग. सगळ्यांना happy गुढीपाडवा कर ना बाळा, happy गुढीपाडवा कर की, कर ये, लाजू नको, हसतोय बघू ना.
दोरी घेऊन ये जा.
चला आता हे सगळं एकत्र बांधायचं. हार आहे, साखरगाठी आणि आंब्याचा आणि कडुलिंबाचा डहाळा. आजच्या दिवशी कडुलिंबाचा आणि गुळाचाच प्रसाद असतो सगळ्यांना सुद्धा आणि गुढीला सुद्धा. आणि त्याच्यानंतर आपण जे काही नैवेद्य बनवू घरात गोडधोडाचा तो दाखवायचा असतो गुढीला. कोणी पुरणपोळी करतं, कोणी श्रीखंडपुरी, कोणी शिरापुरी, खीरपुरी. हे घे. चला, आमचा देवांश मदत करतोय पहा पप्पांना गुढी उभारण्यासाठी. असेच दरवेळी आम्ही त्यालाच घेत असतो, कारण की आपले सगळे रीतीभाती परंपरा सगळ्या मुलांनी जोपासाव्यात, जतन कराव्यात आणि हाच सणांमागचा खरा उद्देश असतो. आणि अशीच गुढीला मस्त अशी नवी कोरी चंद्रकोर पैठणी, असंच रेशमी वस्त्र घालायचं असतं काठाचं. आणि मग जो आपला मंगल कलश आहे तो त्याच्यावरती असा उपडा ठेवायचा असतो. आणि मग आपण गुढीची मस्त पूजा वगैरे करणार आहोत सागर संगीत गुढी उभारून झाल्यानंतर.
दुसरी.
चला तर गुढी झालेली आहे रेडी. आता मंगल कलश, बाळा कलश दे पप्पांकडे, कलश दे, गडवा दे बाळा. आणि गडवा आपण कोणताही घेऊ शकतो, चांदीचा, तांब्याचा, पितळेचा, स्टीलचा देखील, असं काही नाही आहे, पण आपल्याकडे तांब्याचा गडवा असतोच असतो. आणि तो असा उपडा ठेवायचा आहे. मस्त. चला गुढी आपली रेडी. आणि घट्ट तिला बांधून ठेवायची आहे. दारासमोर, खिडकीत, बाल्कनीत जशी जागा असेल तशी आपण गुढी उभारतो. चला गुढी उभारून झाली आहे. हे आहे आपलं आरतीचं ताट. आता आपण छान पूजा करणार आहोत गुढीची आणि त्यानंतर नैवेद्य दाखवणार आहोत. गणपती बाप्पा. गुढी मातेची पूजा. मांगल्याचं प्रतीक. सगळ्यांना जास्त चांगलं आरोग्य. ये बाळा नमस्कार. नीट पड, नीट पड. असं देवांचे तर लोटांगणच घातलं आम्ही. देवांश लोटांगणच घातलं तिथे. मी म्हणलं एवढे रंग वगैरे सगळं नेलं.
हॅलो, बोल ना. नाही नाही, जा आता. नको, आलोय मी सध्या थोडी नाक करायला. हे आलोय मग. नको नको, इकडे चहा काय नाही फ्रेंडला. अरे नाही रे, बोलली लय झाले तेच माझ्यासाठी. तुम्हाला पण सेम टू you. पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. भक्तीला पण आणि त्या फ्रेंडला पण.
आणि आम्ही दोघांनी सुद्धा जोडीने नमस्कार करून घेतला. चला अशा प्रकारे सेलिब्रेशन तर झालेलं आहे सणाचं. आता दिवसभराची कामाची रेलचेल आपली चालूच राहील. आणि मस्त वाटलं सकाळी सकाळी प्रसन्न वाटतं. पूजा अर्चा सगळं जिथल्या तिथं छान झालं की मुलांनीसुद्धा आपल्याला त्यात आवर्जून मदत म्हणजे सहभाग घेतला तरीसुद्धा खूप छान वाटतं. आणि माझा लेक असाच सणसूद असले की सकाळी लवकर उठतो, असे पप्पांबरोबर त्यांना मदत करतो, त्या प्रत्येक गोष्टीत सहभागी होतो. त्यामुळं सण वगैरे सेलिब्रेट करण्याचा आनंद आणखीनच वाढतो. आणि तोच तर सणांचा खरा हेतू असतो आणि तो साध्य झाल्यावरती मग काय, मग आनंदाला काय पारावार उरतच नाही. तर अशा प्रकारे आमच्या बाळाचं कुंकू पुसलेलं आहे.
हो की नाही? happy गुढीपाडवा. आणि चला आता व्हिडिओचा एंड करूया. सगळ्यांना पुन्हा एकदा happy गुढीपाडवा. छान तुम्हाला आजचा दिवस जाऊ देत. आजच्या सोनेरी दिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. छान खरेदी करा, मस्त जे जे तुम्हाला हवं आहे ते सगळं तुम्हाला मिळू दे, हीच आज प्रभूचरणी प्रार्थना. आणि व्हिडिओची इथेच सांगता करूया. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.